खुल्या वर्गातील लोकांना आरक्षण दिलं तर त्यांचं औचित्य संपेल, आरक्षणाचे समस्या सुटणार नाहीत, प्रवीण गायकवाडांचं वक्तव्य. मराठा समाजाला तीन वर्षात पंचवीस हजार कोटी दिले आणि ओबीसींना पंचवीस वर्षात अडीच हजार कोटी. अजित पवार फक्त एकाच समाजाचे मंत्री आहेत का? प्रकाश शेंडगेंचा सवाल. कोल्हापूर ते पुणे राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था झाल्याने टोल आकारणी तातडीने बंद करा, कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये राजू शेट्टींची याचिका. मोतीलाल नगर मुंबईतील रिअल इस्टेटचा नवा हॉटस्पॉट, गोरेगावातील घरांचे भाव गगनाला भिडले. पुण्यात नात्याला काळीमा फासणारी घटना, नराधम बापाकडून पोटच्या मुलीवर अत्याचार, कोंढवा परिसरातील घटना. बंगळुरूतील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचे नाव सेंट मेरी करा, आमदारांच्या मागणीला मुख्यमंत्री सिद्धरामय्यांचा होकार. भंडाऱ्याचे काँग्रेस खासदार प्रशांत पडोळेंचा गाडीचा अपघात, ट्रकची धडक, चौघांना किरकोळ दुखापत. बॉम्बे नाही तर मुंबई म्हणा, कपिल शर्मा शोला मनसेचा इशारा, अमेय खोपकरांची पोस्ट चर्चेत. धामापूरच्या बेपत्ता युवतीचा मृतदेह खाडीत सापडला, मानसीची आत्महत्या की हत्या अद्याप अस्पष्ट. माण तालुक्यातील राणंद येथील वृद्ध महिलेचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून, जमिनीच्या वादाच्या संशयातून हत्या झाल्याची माहिती.